महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे दहावे त्रैवार्षिक अधिवेशन. स्थळ आहे आळंदी, जिल्हा पुणे.
संत ज्ञानेश्वर माऊलीच्या अलंकापुरी नगरीत हे भव्य महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचं दहावं अधिवेशन पार पडत आहे.
त्याची निवास व्यवस्था ही अतिशय सुंदर.
गरम पाणी, हॉल, नंतर राहण्याची एकदम चांगल्या पद्धतीने सोय होती.
राहायची व्यवस्था तर इतकी सुंदर केलेली आहे. प्रत्येकाला रूम, गरम पाणी, कॉट, आरामाची चांगली सोय, जेवण, नाश्ता, चहा यासोबत हॉलमधली सजावट अतिशय ॲब्सोल्यूट. मी तर म्हणतो पुणे तिथे काय उणे, आपण हे जे संदर्भ नेहमी वापरतो या अधिवेशनामध्ये तोच संदर्भ खरा ठरलेला आहे की
कर्मरूप साधना मन वाचा कर्म से
मन वाचा कर्म से
सदैव एक रूप हो.
आणि नियोजनबद्ध सर्व कार्यक्रम झाले.
धन्यवाद. आणि हे माझं पहिलं अधिवेशन होतं, खूप खूप छान. कामगार महासंघाचा विजय असो.
आळंदी अधिवेशनाचे वैशिष्ट्य म्हणजे श्री दीक्षित सर यांनी अक्षय ऊर्जेवर खूप चांगलं भाष्य केलं आणि श्री उडगीकर सर यांचे सौर ऊर्जेवर चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि तसेच मैत्रेयी कांबळे यांचे महिला सक्षमीकरणाबद्दल चांगलेच उद्बोधन झाले.
ऊर्जा is life, life is energy. जिथे एनर्जी आहे तिथे लाईफ आहे, ऊर्जा आहे तिथे जीवन आहे, जिथे ऊर्जा नाही तिथे जीवन नाही. मग ती ऊर्जा कुठल्याही स्वरूपाची असो.
त्या अधिवेशनामध्ये ठराव मांडता वेळेस जे तेहतीस के व्ही उपकेंद्राचे म्हणजे पारशेंमध्ये त्यांचं रूपांतर करण्यात यावे, घेण्यात यावे, हा ठरावाचा जे मी नोंद केलेली होती, आमच्या कामगार महासंघाच्या त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. ही खूप अभिमानानं मला चांगली गोष्ट वाटत आहे.
अधिवेशनाला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद संघटनेतील पदाधिकारी आणि सभासद यांनी दिलेला आहे. उपस्थिती तर लक्षणीय अशी होती, अगदी खुर्च्या कमी पडत होत्या.
पुणेकरांनी जेवणाची अधिवेशनात खूप सुंदर सोय केली, त्याबद्दल त्यांचे सदस्य खूप खूप आभार.
कामगार महासंघाचा विजय असो.
गिरी महाराज, व्यवस्था कशी आहे?
बरोबर,
हा? फौजी
एकदम ओके, नंबर एक.
आणि पुणेकरांचं विशेष अभिनंदन यासाठी आहे की त्यांनी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या आळंदी नगरीमध्ये जिथं फारशी जागा उपलब्ध नाही अशा ठिकाणी सुद्धा बाराशे लोकांचं अधिवेशन अरेंज करणं आणि ते संपन्न करणं, सक्सेसफुली कंप्लीट करणं, मला वाटतं हे खूप अभिनंदनाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. पुणेकरांचं मी विशेष कौतुक करतो. तुमचं खूप अभिनंदन. तुमच्यापासनं प्रेरणा घ्यावी आणि पुढे असे कार्यक्रम आयोजित करावेत असे तुम्ही आहात. त्यामुळे तुमचं महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचं, भारतीय मजदूर संघानं जे काही याला आणखी आशीर्वाद दिला, साथ दिली, त्यांचं या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.